संग्राम, तुम्ही मिस्टर युनिव्हर्स आहात, पण बिग बॉसच्या घरात तुम्ही मिस्टर इंडिया आहात. दिसतच नाही आहात तुम्ही.
बिग बॉस मराठीच्या 7व्या आठवड्यात वाईल्ड कार्ड सदस्य म्हणून प्रसिद्ध बॉडी बिल्डर संग्राम चौगुलेने एंट्री घेतली. त्याने घरात पाऊल टाकताच निक्की आणि अरबाजच्या विरोधात खेळणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. एंट्री करताच संग्राम यांनी घरातल्या सदस्यांना उपदेशाचे डोस पाजत निक्की आणि अरबाजला तगडं आव्हान करणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. बिग बॉसच्या घरात अरबाज हा ताकदीच्या दृष्टीने इतर सदस्यांपेक्षा उजवा ठरत होता. अरबाजला जणू टक्कर देण्यासाठी बिग बॉसने संग्राम चौगुलेला घरात एंट्री दिली असावी. संग्राम अरबाज समोर मोठं आव्हान उभं करेल व टास्कमध्ये तोडीस तोड लढा देईल अशी अपेक्षा प्रेक्षकांची होती. मात्र संग्रामने प्रेक्षकांचा अपेक्षाभंग केल्याचं आता दिसून येते. नेटकरी देखील संग्रामच्या खेळावर आता टीका करताना दिसत आहेत. संग्रामपेक्षा पॅडी दादा आणि अभिजित सावंत हे जास्त आक्रमकपणे खेळत असल्याचं दिसतंय.
आपण डिपेंड नाही राहू शकत त्यांच्यावरती कुठच्या टास्कसाठी.
नाही, नाही, नाही.
म्हणजे जे आपण वैभव आणि अरबाजच्या बाबतीत डिपेंड राहू शकतो ना, ती डिपेंडन्सी तिथे नाही होते.
हो, त्यांच्या नाही, नाही, नाही. गेम समजतो की नाही ते तर मोठा प्रश्न आहे.
नाही समजत आहे. म्हणजे ते समजून घ्यायचा प्रयत्न नाही करत आहे. ते फक्त ताकदीचं काय असेल ते सांगा, तेवढाच याने प्रयत्न करते.
हं. हं.
संग्रामच्या या खेळीचा नेटकरी देखील समाचार घेताना दिसत आहेत. सर्व अपेक्षा भंग झाल्या. पॅडी आणि अभिजितला सल्यूट. दोघं अरबाजला नडले. इंजरीची चिंता न करता गेम हा 50% ताकद आणि 50% डोक्याचा आहे. दोन्हीतलं एक जरी नसलं तरी कालसारखेच परिणाम होणार. निक्की म्हणाल्यासारखं सुतळीबाम नका होऊ राव. जेवढ्या एनर्जीने घरात येताना शिवाजी महाराज की जय म्हणालात तेवढ्याच एनर्जीने त्या अरबाजला दाखवा ना. इंजरी होईल म्हणून माघार घेताय हे नाही पटलं आपल्याला. काय डोंबलाचा खेळला, त्या अरबाज समोर काहीच करू नाही शकला. कसली ताकद राव. भाऊ, ताकद खेळात पण दाखवा, जनतेला तेच बघायचंय, त्यासाठीच बिग बॉसने बोलावलंय. नाहीतर निक्की म्हणते तसाच होणार, 2 हफ्त्यात बाहेर. असा नका होऊ देऊ राव, आम्हाला अपेक्षा आहेत खूप. संग्राम चौगुलेचा खेळ तुर्तास तरी प्रेक्षकांच्या पचनी पडत नसला तरी संग्राम हळूहळू आपला खरा गेम दाखवतील अशी आशा आता त्यांच्या चाहत्यांना आहे. तर मग तुम्हाला sangram chougule यांचा या आठवड्यातला गेम पाहून काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
फेअर गेमचं आपल्याला सांगतात, आपण फेअरच घेतो, पण आपण जे ते आधी जे करत नव्हतो ते आता जे करायला लागलं ना, अडवा अडवी, घुसाघुसी, ते सगळं त्यांच्यासाठी नवीन आहे.
हो. हो, मध्ये हां. हो.
त्याच्यामुळे तो माणूस आहे आपल्यासारखाच, पण तोच प्रॉब्लेम होतो.
हो.
पहिला आठवडा आणि सातवा आठवडा हा ते बसत नाही आहे आपलं.
हो.
समजा एक्स कोणता माणूस असतो, तो कमजोर आहे, त्यावेळी सिच्युएशन असते ना, मग त्यावेळी ग्रुपने एकत्र यायचं. हे बघ, तो स्ट्रॉंग, तर हा कमजोर आहे ना, तो असा पण स्ट्रॉंग आहे, आपण ह्याला सेव्ह करू शकतो. ठीक आहे. अदरवाईज कसं की पुढचा गेम ह्याच्यानंतरचा आहे ना, खूप स्ट्रॉंग गेम आहे, तिथं आम्हाला स्ट्रॉंग माणसाची गरज आहे. त्यामुळे तो आता वीक असला, तो बाहेर पडणं गरजेचं आहे. दोन्ही वेळी सिच्युएशन आहे, प्रत्येक वेळी स्ट्रॉंग माणसांनाच जिंकलं पाहिजे असं नसतं.
हो.
म्हणून कालचा गेम ते हरलेत का, स्ट्रॉंग माणूस बाहेर आला म्हणून. त्यामुळे कसं आहे की ज्यावेळी अशी कंडिशन येते वजिराची, तर बघायचं काय असतं माहिती आहे का, माझा वजीर गेला तर मला फरक पडणार आहे का काय? नाही, कारण माझ्याकडे बाकी सैनिक खूप आहेत.
आहेत.
मग पुढचा माणूस तर असं म्हणत असेल नाही, तुझा कशाला वजीर मारतो, माझा पण वजीर राहू देल, तुझा पण राहू देल. अरे आमच्या वजीरात कामच नाही आहे, पण तुझ्या वजिरात काम आहे कारण एकटाच राहिला तेवढं, तो वजीर जाऊ दे ना बाहेर.
<laughs> एकटाच राहिला, त्याला कापून टाकणार हा.
तर माझे अजून दोघे घेऊन जा म्हणत घोडे.
आणि वजीर नसताना पण चेकमेट केलेले आहेत.
वजीर नसताना चेकमेट होतात, असताना होतच नाहीत, कारण वजीरला वाचवलं राजाला
हा हा, वजीर, हा वजीर कुठून पण कसाही येतोय. वजीर नसताना समोर त्याला
ॲक्च्युली घोड्याचं खूप घोडा लागतो ना, कधी लागतो कळत नाही.
घोडा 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 डेंजर घोडा. <laughs>
तर कुठं घोडा आणि कुठं अडीच पावला मारणार.
कसाही कसाही अडीच येतो की तो.
वजीर सिम्पल सिम्पल माणसं काय बघतं माहिती आहे का, तुमचा उंट आहे तो दोन लाईनीत जाणार आणि ते पण काळ्यातला उंट काळ्यामध्ये जाणार.
हो.
त्यावेळी तुम्ही समजा दुसऱ्या माणसाला उंट आहे ना, तर तुम्ही काळ्या घरामध्ये तुमचं कुठंच ठेवणार नाही, काहीच इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुमचं उंटाकडनं सेफ झालं. दुसरं तुमच्याकडं समजा हत्ती आहे, हत्ती काय करणार, आडवाने उभा जाणार.
बरोबर.
हत्ती जिथं आहे ना ते आडव्या लाईनला पण उभ्याला आपण काय ठेवायचं नाही, त्या बाजूला ठेवलं तरी चालतो, येऊन जवळ जाऊन ठेवा तरी चालतो, काय करूच शकत नाही तो ना तिथे.
बरोबर. हो अगदी.
घोड्याला कसा घोडा लावणार तुम्ही, घोड्याला घोड्यालाच घोडा लावला लागेल,
हो करेक्ट.
कळतच नाही ना. घोडे बऱ्याच वेळा कळत नाही, समोर असून मग कळत नाही.
घोडा गेम बदलतात बऱ्याचदा गेम पटावरचा.
घोडा तर घोडाच लागतो ना, काय म्हणतात ना सगळीकडे
पटावरचा गेम तुम्ही प्लॅनच नाही करू शकत, पॉसिबिलिटीज.
अडीच पावलं चालतो ना तो?
आणि कुणीकडे पण. त्यामुळे ह्या गोष्टी आहेत ना, ह्या गेममध्ये असतात.
हम्म.